नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा मी एकदा आपल्या श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचे एक हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण श्री श्रीकर सीड्स कंपनीतर्फे जे शुगर बॉक्स नावाने व्हेरायटी दिलेली होती आपण टरबूजमध्ये, त्याच इथे प्लॉटला आपण आज भेट द्यायला आलेलो आहे. शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे किंवा ज्यांनी हा प्लॉट खरेदी केला ते व्यापारीसुद्धा आपल्यासोबत आहे. तर त्यांच्याकडून आपण हे प्रतिक्रिया जाणून घेणार आहे शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची की त्यांना श्रीकर सीड्स कंपनीचे शुगर बॉक्स ही व्हेरायटी कशी का वाटली. तर साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अतुल समाधान येवले, धनेगाव, तालुका तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
राहणार धनेगाव, तालुका जिल्हा काय येतो? जिल्हा अमरावती. तर हे टरबूजची शेती तुम्ही किती वर्षापासून करत आहे?
हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष तुम्ही. तर हे जे तुम्ही आपण पहिल्याच वर्षी तुम्ही आपल्या शेतामध्ये श्रीकर सीड्स कंपनीचं शुगर बॉक्स व्हेरायटी लावली, तुम्हाला कशी काय वाटली?
व्हेरायटी तशी चांगली आहे.
हां, चांगलं म्हणजे काय त्यामध्ये काय चांगलं दिसलं तुम्हाला?
चांगलं असं केलं की फळ मोठं आहे.
हां
अजून व्हेरायटी अशी चांगली वाटली की बा बाकी व्हेरायट्या पाहिल्या आपण गावात तर त्याच्यावर मर रोग जादा आला.
हां, मर रोग जादा आला.
हो, तर हिच्यात ते तसं काही वाटलं नाही सुरुवातीपासून.
हां
कमी यायचे
हां
हिच्यात अटॅक एकदमच कमी आहे, म्हणजे नसल्यासारखा आहे.
हां,
त्याच्यानं चांगली वाटली व्हेरायटी.
चांगली वाटली व्हेरायटी.
हो
तर जसं तुम्ही समाधानी आहे का ही व्हेरायटी लावून?
हो हो,
पुढल्या वर्षी जर लावायचं झाल्यास लावणार का तुम्ही ही व्हेरायटी?
हेच लावणार आहो.
हीच लावणार ना?
वाढवणार
हो,
आणि बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल जसं ह्या व्हेरायटीबद्दल, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी बघाल त्यांना काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या?
याच्यापेक्षा थोडी.
त्यांना ह्याच संदेश द्याल की बा हे व्हेरायटी पुढच्या वर्षीपासून लावा, चांगली व्हेरायटी आहे.
हां, चांगली.
मी तर अजून आठ दिवसानंतर अजून याची चालू आहे.
आपला किती तारखेचा लागवडीचा प्लॉट असेल एक अंदाज?
हा एक जानेवारीचा, एकतीस डिसेंबर म्हणजे एक जानेवारी.
एक जानेवारीचा प्लॉट आज आहे. हां, आज नऊ मार्च, जवळपास म्हणजे एक सदुसष्ट सदुसष्ट दिवसाचा हा प्लॉट आपला झालेला आहे.
हो हो, झालेला झालेला आहे.
हा काढणीसाठी आलेला आहे, विकलेला आहे.
हो हो, हा विकला नऊ रुपये किलो.
किती रुपये किलो विकला आपण हा? नऊ रुपये किलोनी विकला. तुम्ही समाधानी आहे ना?
समाधानी.
ठीक आहे, धन्यवाद तुमचे. तर त्याचसोबत आपल्यासोबत जे ज्यांनी प्लॉट हा खरेदी केलेला ते व्यापारीसुद्धा आपल्यासोबत आहे. तर त्या व्यापाऱ्याकडून सुद्धा आपण त्यांचं मनोगत जाणून घेणार आहे की त्यांना ही व्हेरायटी कशी वाटली. भैया जी नमस्ते.
नमस्ते सर.
आपने ये जो ये दिखा है, जैसे श्रीकर सीड्स का जो शुगर बॉक्स दिखा है, तो आप आपके बारे में क्या राय देना चाहेंगे फार्मर लोगों को?
ये सर, ये फल बहुत जोरदार लगा हमारे को बाकी वैरायटी से.
जोरदार. हाँ
बाकी वैरायटी से ये फल की साइज़ भी अच्छी है और कटिंग में भी अच्छा है.
हाँ,
जो हम ले रहे, कहीं समझ लो बेला बैठे हुए कहीं किए, तो वो हिसाब से जैसा ये फल हमारे को बहुत ज़ोरदार लगा और इसकी साइज़ भी अच्छी लगी हमारे को सर.
कटिंग में अच्छा है. हाँ हाँ हाँ, तो इसमें एक नंबर का आपके हिसाब से अपना पूरा प्लॉट आपने छान लिया है, तो एक नंबर का कितना कितना परसेंट माल निकलेगा इसमें से?
एक नंबर एक नंबर सर, इसमें बीस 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 बाईस टन निकलेगा सर इसमें.
बीस नहीं नहीं, एक नंबर वाला जो माल है वो कितना परसेंट निकलेगा? जैसे
एक नंबर माल सर पंचहत्तर टक्के माल है इसमें, पंचहत्तर टक्के माल है, क्योंकि इसमें साइज ही इतनी है कि तीन किलो से ही साइज है इसमें.
पचहत्तर टक्के माल इसमें एक एक नंबर का निकलेगा जैसे. हाँ, तीन किलो के ऊपर ही साइज है.
हाँ, क्योंकि इसमें दो किलो का बहुत कम फल है इसमें सर.
हाँ, अगर आप भी जैसे पकड़ लो कि जो नेक्स्ट ईयर में जो कुछ किसान भाई जैसे प्लान करेंगे तरबूज लगाने का, तो आप आपकी तरफ से क्या संदेश देना चाहोगे उनको?
हम तो सर हर किसान को यही बोलते कि ये बीज लगाओ, क्योंकि ये बीज कैसा उठाव भी है और इसको समझ लो जैसा वेट भी है और साइज बनती भी सर इसकी।
हाँ हाँ
और बाकी जो साइज है, बाकी साइज क्या है, चार किलो के ऊपर, साढ़े चार किलो के ऊपर जा नहीं रही।
हाँ,
ये सात सात किलो की साइज है इसमें सर।
आपको पसंद आया?
हमको पसंद आया, इसके लिए फल लिए।
हाँ हाँ, ठीक है जी, धन्यवाद जी.
<laughs> हाँ, और कटिंग में भी सर और खाने में भी ज़रा थोड़ा बढ़िया लगा।
तर आपण या
कल हमने काटे इसको
मीठा है.
अलग टेस्ट मीठा है,
हाँ हाँ, मीठा है.
फल को, हाँ, और मीठा है, थोड़ा रवेदार है और खाने में थोड़ा बेस्ट लग रहा है।
मीठा है. हाँ हाँ, ठीक है जी, धन्यवाद जी आपका.
शुक्रिया, हाँ,
तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की जे शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं किंवा जे आपले व्यापारी बंधू इथे खरेदीसाठी आलेले होते, त्यांनी हा प्लॉट नऊ रुपये किलोने खरेदीसुद्धा केलेला आहे. त्यांनी हे पण सांगितलं आहे की इथे तुमच्या इथे जो साईज आहे वजनामध्ये चांगला, एक नंबरचा जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के माल इथे एक नंबरचा निघणार आहे या प्लॉटमध्ये. अं, फळाचा साईजसुद्धा चांगला आहे, फळाला काळोखीसुद्धा चांगली आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी इतर शेतकरी बांधवांनासुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने हीच रिक्वेस्ट करेल की येणाऱ्या हंगामामध्ये त्यांनी जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीचे शुगर बॉक्स या वाणाची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.
धन्यवाद.